Good morning everyone. सकाळी सात वाजता मी उठले आणि बाहेरचं वातावरण बघून इतकं छान वाटतंय ना. रात्री नऊ वाजता पाऊस चालू झाला आहे आणि अजून पण तो धो धो चालू आहे. पावसाचा आवाज तर तुम्हाला येत असेल आणि त्यामुळं सगळीकडं बऱ्यापैकी पाणी साचलेलं आहे. काही असो, पण सगळे बाहेरचे झाडं तर धुवून निघलेच होते. माझ्या बाल्कनीमधल्या झाडांवरती पण असं थोडं थोडंसं पाणी पडलं होतं आणि ते बघायला इतकं छान वाटत होतं ना. लाल पर्णीला तर विचारूच नका. आणि त्यानंतर इकडं बाकीचे फुलं बघितले, ते पण खूप गोड दिसत होते. आता बऱ्यापैकी या झाडाचे फुलं संपलेत, थोड्याफार कळ्या आहेत. आणि सदाफुलीला पण बघा छान छान फुलं आलेले आहेत. तर आता एवढ्या छान वातावरणामध्ये काहीतरी टेस्टी बनवूया म्हटलं. रात्रीच मी मूग भिजायला घातले होते, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले होते आणि सहा तास भिजून द्यायचे असतात. तर मी रात्री भिजायला घातले आणि आत्ता ते वाटायला घेतले. आता याची रेसिपी मी पहिल्यांदाच बनवते, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. मुगाच्या डाळीचे डोसे खूप छान होतात, तर त्याचीच रेसिपी श्राऊसाठी पण होईल आणि आमच्यासाठी पण होईल म्हणून मग बनवायला घेतलं आहे. तर इथं मुगाची डाळ भिजून घेतली, त्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, एक अद्रकचा तुकडा, त्यानंतर मीठ आणि जिरे टाकून छान एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता हे डोसे मी यूट्यूबवरती बऱ्याच वेळेस बघितले, बऱ्याच दिवसापासून माझं चालू होतं की ट्राय करूयात. डीमार्टवरून मी त्याच्यासाठीच मूग पण आणले होते आणि ते भिजत घालायचे होते. बऱ्याच दिवसापासून विचार चालला होता आणि आज त्यांना पण उपवास आहे. मी, भैया आणि श्राऊच होतो जेवायला. तर म्हटलं चला आपण तिघं पण खाऊयात आणि छान होता. त्याच्यासोबत थोडीशी खोबऱ्याची चटणी पण करूयात. तर मिक्सरमध्ये पाणी घालून छान अशी बारीक पेस्ट करून घेतली. भिजल्यामुळं ना ते पटकन वाटल्या जातात. एक दोनदा फिरवलं तरी पण असं छान मऊसर बॅटर तयार झालं होतं. याला फक्त थोडा वेळ आपल्याला हलवून घ्यायचे, सोडा वगैरे काही टाकायची गरज नाही. छान हलवून घेतलं ना पातेल्यामध्ये घालायचं आणि एकदम मस्त फेटायचं. जसं आपण मेदूवड्याचं वगैरे पीठ फेटतो ना तसं थोडंसं फेटून घ्यायचं, जेणेकरून ते फ्लफी होतं आणि मग त्याने डोसे छान होतात. तर इथं मी फेटून घेतलं आणि आता मला बटाट्याची चटणी बनवायची होती. त्यांना उपवासासाठी त्यांना काही खिचडी खायची इच्छा नव्हती आज. ते म्हटले सिंपल अशा चकल्या बनव बटाट्याच्या. सकाळी थोडासा उशिरा उठलं ना की मग थोडासा टायमिंग पण होऊन जातो आपल्याला. त्यासाठी भैयाला म्हटलं आज थोडीशी मदत परत तुला करावीच लागणार आहे. आणि त्यांनी मग बटाटे वगैरे सोलून दिले मला, जेणेकरून माझं पण काम पटपट झालं. आणि इकडे मी गरमागरम डोसे बनवायला घेतले. आता छान असे डोसे बनवून झाले आणि गरम गरम डोसे खायला ना खूप छान वाटतं. तसं जर मला प्रॉपर गोल गोल डोसा काही बनवता येत नाही, पण बऱ्यापैकी मी ट्राय करत असते. शेप थोडासा वेगळा पडतो, पण काही असो टेस्टला एकदम ऑसम होते. जर तुम्हाला ट्राय करायचे असले ना तर नक्की करा. एकदम सोपी पद्धत आहे, लहान मुलांसाठी पण आणि आपल्यासाठी पण, नाश्त्यासाठी म्हणून खूप छान आहे. तर छान असे तर माझे डोसे तयार झाले.
Da denke ich mir was.
झाले का सोलून?
Ja,
आज काही पावसाचं उडायची इच्छा दिसत नाही आहे, त्यामुळे ते म्हटले की मी मोठी गाडी घेऊन जातो आणि भैया आणि मी सोबतच जातो. तर त्यांना बाय केलाय आणि आता आपली पुढची कामे आपण आवरून घेऊयात.
हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज माझ्या श्रावणी नवीन नवीन शर्ट घातलाय, तुम्हाला दाखवते मी कशी दिसते ती. श्राव इकडे,
तू काय करते? तू काय कर? तू नवीन शर्ट घातला बाळा, तू नवीन शर्ट घातला, दाखव कशा आहे, छान आहे, तुला आवडला का?
आज बऱ्याच दिवसानंतर रेसिपी शूट केल्या. लहान मुलांच्या सहा महिन्यानंतरच्या मुलांसाठी रेसिपी मी ज्या शूट करत असते ते तुम्हाला खूप आवडतात. म्हटलं चला दोन चार रेसिपी आज शेअर करूया तुमच्यासोबत. आणि ह्या रेसिपी त्याच असतात ज्या मी श्रावला ट्राय केलेल्या आहेत, त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त काही मी ट्राय करत नाही. जे काही मी तिला खाऊ घातलंय म्हणून तेच तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला पण थोडीफार हेल्प होती. आणि आज गाजराची, bitachi आणि साबुदाण्याची तीन पेज बनवले आहेत. आता प्रॉब्लेम हा आहे का ती झाली आहे दोन वर्षाची आणि ती काही त्या खात नाही, मग मला ते वेस्ट जातं, त्यामुळे मी काही बनवतच नव्हते. इंस्टाला पण आपलं prajkataBachkar या नावानेच एक अकाउंट आहे आणि त्यावरती रेसिपी लोकांना खूप आवडतात. जवळजवळ दोन दोन तीन तीन लाख व्ह्यूज जातात त्याच्यावरती. म्हणून म्हटलं चला त्यांच्यासाठी थोड्याशा शूट करूयात, त्याच केल्या आहे. तुम्हाला जर माझ्या इंस्टाचा I D पाहिजे असेल तर prajkatabachkar म्हणून आहे, नक्की जाऊन तिथं पण आपल्याला फॉलो करून द्या. आणि त्यानंतर हे बघा आता एवढा पेज झाला आहे, त्याचा ट्राय काय करावा आणि कशा त्या श्रावला द्याव्यात याचाच विचार चालू आहे, कारण की एवढं मटेरियल वेस्ट पण जात आहे आणि ती खाणार नाही तर मग एवढी मेहनत पण जाईल. म्हणून म्हटलं चला त्याच्यापासून दुसरं काहीतरी बनवूया आणि ते आपण तिला खायला देऊया. तर बघूया काय होतंय त्याच्यापासून.
इथं मी उकडलेले गाजर कसे द्यायची लहान मुलांना, त्यानंतर आपल्या साबुदाण्याची पेज कशी द्यायची आणि bitachi पेज कशी द्यायची यासाठी हे शिजायला टाकलेलं होतं. आणि बनवून हे अशा काहीशा दिसत होत्या तिन्ही पेज. bitachi आणि गाजराचा एखादा पराठा करावा लागेल आणि ही जी साबुदाण्याची पेज आहे त्यामध्ये म्हटलं थोडंसं साखर आणि मीठ टाकून श्रावला खायला देऊयात, बघूयात ती खाती की काय. तर ती आवडीने जर खाल्लं तर आहे, मग पुढच्या वेळेस पण तिला असंच सेपरेट बनवून द्यायला मला पण आवडेल. तसं तर ती तिखट साबुदाणा खाते, आपण जो बटाटा वगैरे टाकून बनवतो खिचडी ती खाते, पण असा साबुदाणा ती पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. आणि इकडं आपलं bitachi पेज पण एकदम छान दिसते आणि गाजराची पण कलर तर एकदम सुंदर आला आहे.
ते चिवडा घे, चिवडा नको का तुला? दीदी काय करते ग? दीदी काय करते? हाय दिदू. हा श्रावचा नवीन शर्ट, नवीन म्हणजे मागच्या दिवाळीला घेतलेला आहे. आता ह्या दिवाळीला एक वर्ष होईल भैयानी घेतला होता. मुलांचा शर्ट आहे, तर त्याला आवडला होता, सो त्यांनी घेतला होता. श्राव तुझा नवीन शर्ट दाखव का बाळा एकदा. तो आहे का? आणि एकदम गोड दिसतोय तिला तो. हाताची घडी तोंडावर बोट, इकडे बघ, हाताची घडी तोंडावर बोट, मामाच्या खिशात फाटकी नोट, फाटकी नोट. श्राव हाय कर ग एकदा, हाय. आज आम्ही दोघे अशा निवांत बाल्कनीमध्ये बसून चिवडा खातोय, हो ना बाळा?
आत्ता वाजले रात्रीचे दहा आणि बाल्कनीमधून इतकी छान कळी दिसली, त्यांनी मला दाखवली. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, उद्या त्याचं छान फुल होईल.